नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो दवाखान्यात आरुले घेऊन. बुधवारी आरुले नेलं होतं दवाखान्यात, तर त्याला कच्चं पलस्तर बांधलं होतं. आता आज सोमवार आहे, तर आज बोलावलं होतं दवाखान्यात, तर आणखी त्याचं एक्सरा गिक्सरा काढतील. तर आज काय सांगतात काय नाही डॉक्टर पाहू. आता आरुष आणि त्याचे पप्पा बसले गाडीवर, आता निघतो आम्ही. लावला आता आरुषले पक्क पलस्तर लावलं.
का झाला पाहिजे काही लोक मुश्किल आहेत.
ते आजी म्हणते माझा भारत महान असं म्हणते बा. डॉक्टरनं आता अंदर बोलावलं, काय औषध गोळ्या द्यायच्या आहेत त्याच्यासाठी मेडिकल देतील आता ते लिहून. आता जातो आम्ही डॉक्टरजवळ. आतमध्ये पेशंट गेलेले आहेत, त्याच्यासाठी आम्ही बाहेर थांबलो इथं दरवाजाच्या बाहेर. नेलं होतं आता आरुषले डॉक्टरजवळ, आता मेडिकल दिलं, मेडिकल घ्यायला चाललो. सांग ना आजीले कसा पडला तू?
आरू.
ना ये खाऊ
ए बाबू, तिकडे जाऊ नको रोडवर हा.
पाणी प्यायला जातो म्हणून.
जा.
पाणी पितो म्हणून.
पण हाताने देऊन त्याला पाणी.
थांबा, हे सबन होऊ राहिलं.
बरं, पाहू दे तिकडे.
आज आहे आमच्या किट्टूचा बर्थडे. आमची किट्टू कोण्या वर्गात गेला तुम्ही आता?
सहावी.
आता आमची किट्टू गेली सहावीत नी.
ये इकडे.
चला मग आता केक काढू काय?
काळा.
काय सांगता तू? निघला?
किती तोफा काढू काय? फ्रीजात ठेवला तो. फ्रीजात तोफा.
उठता येते ना? डबा घेऊन.
Happy birthday to you.
बस आता तो आता झाली. आमच्या आशूले लावला टिक्का, आमच्या आरूले लावला टिक्का. किट्टूचा बर्थडे बॉय, हे बर्थडे केक कोण आहे?
Happy birthday.
अबे आतापासूनच हॅपी बर्थडे करता काय?
Wow.
Cake तर पाहू दे अगोदर. पाय रे, मग गाडीवर आणला तर थोडासा झाला का इकडून तिकडून.
आरुल्याच्या बर्थडे सारखंच का कशाला नाव ऐकायचं तुमचं?
हा मग थोडासा गाडीवर आणला, त्याच्यासाठी थोडासा इकडून तिकडून लागला तो डब्याला.
ये रे आरू अशी.
कापा आता केक.
लाव रे हा.
होय रे तू इकडून, होय रे तू तिकडून, होय रे. हा हात लावणार कापा आता केक.
Happy birthday to you Akshara.
पहिले मी तिकडे तिकडे खाल्लं.
पहिले दोघांना चालतो ना.
नाही, मी तिकडे ते मम्मा.
तुला देतो, थांब.
ते मी खाऊ घालते तुला.
ओके, तू घे, तू काय करायचं, लेकराला लय आवडते. हा हो, चारलं ना, चारलं.
मम्मी, हिला देऊ का? मम्मा, दीदीला देऊ का?
चारा आता घे.
घे घे घे.
जमलं.
खाय खाय खाना.
बदल बदल तसं.
पिनूची मम्मी आता हे स्टूल उचलते. हे आता हॅपी बर्थडेचा कार्यक्रम संपला. किट्टू आली होती आज गाऊन, तिचा बर्थडे होता, तिचा बर्थडे आम्ही सेलिब्रेशन केला. आता किट्टू आणि आयुष आणि हा आमचा आरू हात मुळेल असल्यावर पण डान्स करू राहिला. पहा, हे अक्षराची मम्मी मामी ते पण डान्स करू राहिली, तिघं डान्स करू राहिले. गाणं कोणतं लावलं, रस प्यायला ये म्हटलं माहिती गाणं चालू आहे. याचा तर लय जलवा चालू आहे, पॅन्ट सुटे लोक डान्स करू राहिला. हा हा आमचा पिनू आहे, हे तिची मम्मी आहे पिनूची. पहा कसे डान्स करू राहिले, फुल एन्जॉय चालू आहे त्याचा. हा याचा कोणता डान्स आहे की समजून नाही राहिला आमच्या पिनूचा. अजून तर आमचा एक जण आरू उठ्याचाच राहिला, तो खाली बसायला काही केक खाऊ राहिला वाटते, काय करू राहिला आता समजतेस काहीतरी तो. हां, ते लेसा काढल्या त्यानं, चमकीचा लेसा ते जमा करून ठेवतो म्हणते तो. काय करते काय जण त्याचं आता काम तर झालं त्याचं. आता डान्स चालू आहे. किट्टू आली होती आज गाऊन, म्हणून तिचा बर्थडे बनवला आज. शांततेनं नाचू राहिले सर्वजण मस्त. पिनू फार टॉप डान्स करू राहिला.
आता पिनूची आई उठली डॅन्स करायला. आता आपली किट्टूची मामी आणि मी याचा ब्लॉग शूट करू राहिलो. आंध्रे बा पाणी ताण लागली, तो काही पाणी आणत नाही, मला गिलास घेऊनच ठेवला फक्त. काय जाऊ द्या, नाही आणत तर गेला तिकडे वापस गेला. डबल आला, अरे हाता खाली हातच आला, आला आला डबल आला. पण तो म्हणते पहिले मीच पेतो मग नंतर मला देतो. हाय तो काही देऊ नाही राहिला. रस प्यायले म्हटलं माय म्हणजे गाणं चालू आहे. बरं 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 ठीक आहे. आता आरू उठला, आरू पण गिलास घेतला आरूनं पण, आरू डॅन्स करू राहिला आता मस्त. चला ठीक आहे मग, असं सेलिब्रेशन झालं आल्याबद्दल.